अबोली या मालिकेच्या 21 फेब्रुवारीच्या भागामध्ये मनवाला अबोली मुद्दाम धक्का देते. मनवा चिडते आणि म्हणते, हे काय, तू मला मुद्दाम धक्का दिलास? अबोली म्हणते, जशास तसं. असं म्हणत आता मात्र डाव रंगात येतो. एक डावाने अबोलीची टीम मागे असते. अबोलीला जिंकण्यासाठी फक्त एक डाव जिंकायचा असतो. मनवा आता अबोलीला हा डाव जिंकू न देण्यासाठी साम दाम दंडभेद या सगळ्याचा उपयोग करायला लागते. आता मात्र शेवटचा गेम आणि हा गेम जर अबोली जिंकली तर हा गेम आता अबोलीच्या बाजूने फिरणार असतो. पण तेवढ्यात मनवा कपटीपणा करत आता रमाच्या पायाला मारते, जेणेकरून रमा गेममधून बाद होईल आणि रमाला खेळता येणार नाही. आता रमाला बेंचवरती बसवल्यावरती टीममध्ये खिलाडी फक्त 3 राहतात, अबोली, अंकुश आणि आता राघू. त्यानंतर एकावरती एक अंकुश, राघू आणि अबोली गेम करत असतात. आता मनवा विचार करते, काहीही करून हा गेम यांना जिंकू द्यायला नको. त्यावरती अंकुश सांगत असतो, अबोली आज काहीही झालं तरी हा गेम आपल्याला जिंकायचा आहे. मग अबोली आता लगोरी फोडत असते. अखेर लगोरी फुटते. आता ही लगोरी लावली की अबोली गेम जिंकणार. पण तेवढ्यात मनवा आता मुद्दाम कपट कारस्थान करते. अबोली ज्या वेळेला लगोरी लावत असते त्यावेळेला मनवा अबोलीला बॉल न मारता बाजूला असलेल्या एका काचेच्या बॉटलवरती मुद्दाम बॉल जोरात मारते. ती काचेची बॉटल फुटते, सगळ्या काचा चारी बाजूला चिथड्या होऊन उडतात. त्यातली एक काच अबोलीला लागते, अबोलीला चक्कर येते, अबोली खाली पडते आणि गेम तिथेच थांबतो. आणि आता बिनविरोध मनवा जिंकलेली असते. मात्र अबोलीची तब्येत ढासळते, तिला चक्कर येते. अंकुश तिला रूममध्ये घेऊन जातो. फ्रिक्वेंटली अबोलीला 3 ते 4 वेळा चक्कर आलेली असते. त्यामुळे शिंदे कुटुंब घाबरतं आणि अबोलीवरती उपचार करण्यासाठी डॉक्टरांना बोलवतं. तोपर्यंत मनवाच्या मैत्रिणी सांगत असतात, मनवा आता ना तू अति केलंस. मनवा म्हणते, अति वगैरे काही नाही, आज माझ्याकडून तुम्हाला पार्टी. तर तिला आता तारा सांगते, हे बघ मनवा, इथे आल्यापासून आपण फक्त शिंदे कुटुंबाला त्रास देण्याचंच काम केलंय, पण खूप अति झालंय आता. मनवा थांबव हे सगळं, हे सगळं खूप अति होतंय. सारखं सारखं शिंदेंना इतका पण त्रास देणं बरं नाही आहे. म्हणजे ते लोक आपल्याला खूप कोऑपरेट करतायत, पण मनवा ऐकायला तयार नसते आणि तारा आणि मनवा यांचं हे बोलणं अंकुश ऐकत असतो. अंकुशच्या डोक्यात काहीतरी प्लॅन असतो. तोपर्यंत डॉक्टर आता अबोलीला चेक करायला येतात. नॉर्मल अबोलीचं चेकिंग करतात आणि म्हणतात, कधीपासून हे सगळं होतंय? यावरती अबोली सांगत असते, डॉक्टर म्हणजे 3-4 वेळेला मला ना चक्कर आली होती, काही सिरियस नसेल ना? डॉक्टर म्हणतात, हे बघा तुमचे ब्लड सॅम्पल वगैरे घेतलेले आहेत, तुमच्या काही बेसिक टेस्ट केल्या ना की मला सगळं समजेल. अबोली म्हणते, डॉक्टर मी एक सांगू का, या टेस्टमध्ये जर मला काही मोठा आजार असेल तर मला वाटतं तुम्ही हे माझ्या घरच्यांना सांगू नका, ते फक्त आणि फक्त मलाच सांगा, कारण माझ्या घरच्यांना खूप मोठा धक्का बसेल. डॉक्टर म्हणतात ठीक आहे आणि डॉक्टर बाहेर येतात. मग अंकुश म्हणतो, डॉक्टर काय झालं?
अबोलीची तब्येत बरी आहे ना? डॉक्टर म्हणतात, हे बघा, त्यांची ब्लड सॅम्पल घेतलेत आणि छोट्या मोठ्या टेस्ट केल्या ना की आपल्याला समजेल की तिची तब्येत कशी आहे, तिला नक्की काय झालंय, असं म्हणत डॉक्टर ब्लड सॅम्पल घेऊन निघून जातात. अंकुश, रमा सगळ्यांना अबोलीची काळजी वाटायला लागते. तितक्यात अबोली बाहेर येते. अंकुश म्हणतो, अबोली बरी आहेस ना तू, काय झालं तुला? अबोली म्हणते, सर मला काही झालेलं नाही आहे. यावरती मनवा सांगते, मी सांगू का, काहीही झालं असेल ना त्याच्यावरती माझ्याकडे एक रामबाण उपाय आहे आणि ही तर माझी वहिनी आहे, तिला तर मी हा रामबाण उपाय सांगणारच, असं म्हणत मनवा दारूची बॉटल काढते आणि म्हणते, दोन घोट पी फक्त, की कसं आपल्याला छान वाटेल आणि सगळं सगळं दुःख निघून जाईल. यावरती अंकुश म्हणतो, खबरदार, चालती हो इथून, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं बोलण्याची, असं म्हणत अंकुश मनवावरती खूप चिडतो, तिला खूप रागावतो. हा रोजचाच व्याप झालेला असतो. शिंदे कुटुंबाला मनवा म्हणजे अवघड जागेचं दुखणं सांगताही येत नाही आणि सहनही करता येत नाही असं झालेलं असतं. तोपर्यंत मनवा आता इकडे विजयाकडे येते आणि विजया, आले का माझे DNA report? Vijaya म्हणते, नाही अजून आलेले नाही आहेत. यावरती आता इकडे मनवा सांगते, लवकरात लवकर रिपोर्ट यायला हवेत. विजया म्हणते, का गं, तुला विश्वास नाही आहे का रिपोर्ट पॉझिटिव्ह येतील? तू खरंच माधव शिंदेची मुलगी आहेस ना? यावरती मनवा म्हणते, याच्यावरती मला 100% विश्वास आहे, पण हे रिपोर्ट बघितल्यावरती त्या अंकुश शिंदेचा चेहरा बघायला मला खूप मज्जा येणार आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये त्याचा जो पडलेला चेहरा आहे ना, तो जेव्हा मी बघीन ना तेव्हा मला इतका आनंद होईल म्हणून सांगू, असं म्हणत मनवा आणि विजया DNA रिपोर्टची वाट पाहत असताना इकडे अंकुश वेगळंच काम करतो. अंकुश आता ज्या लॅबमध्ये DNA report टेस्टसाठी दिलेले असतात त्या लॅबवाल्यांना कॉल करतो आणि सांगतो, तुमच्याकडे जे मनवा नावाच्या मुलीचे DNA report check करायला आले ते रिपोर्ट ना मला आधी कळले पाहिजेत. म्हणजे रिपोर्ट जर पॉझिटिव्ह असतील तर ते बदलायचे आणि ते निगेटिव्ह करायचे, यामध्ये कोणत्याही प्रकारची हयगय होता कामा नये, असं म्हणत अंकुश आता DNA report बदलण्यासाठी म्हणजे खोट्या DNA रिपोर्टसाठी लॅबमध्ये बोलत असताना अबोली मागून येते आणि हे सगळं ऐकते. सर तुम्ही कोणतं चुकीचं तर काम करत नाही आहेत ना, असं म्हणत ती अंकुशला जाब विचारते. अंकुश म्हणतो, अबोली तू यामध्ये लक्ष देऊ नको, तू तुझी तब्येत सांभाळ बरं, तू तुझ्या तब्येतीला जप, तुला तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे, या सगळ्यामध्ये पडू नकोस, मी बघतो काय करायचं ते, असं म्हणत तो अबोलीला त्यावेळेला गप्प करतो. पण अबोलीच्या डोक्यातून तो विषय गेलेला नसतो. सरांच्या हातून कोणत्याही प्रकारचं चुकीचं कृत्य होऊ नये म्हणून अबोली प्रयत्न करत असताना इकडे आता नेहमीप्रमाणे मनवा आणि तिच्या मैत्रिणींची धूमधडाक्यामध्ये काहीतरी गाणं वाजवणं, चाळकरांना त्रास देणं हे चालूच असतं. मग अंकुश अबोली बाहेर येतात. नक्की काय झालंय हे पाहण्यासाठी अंकुश समोर येतो तर नेहमीचाच धुडगूस पाहून अंकुश चिडतो, पण तितक्यात तिथे लॅबमधून रिपोर्ट घेऊन एक माणूस येतो आणि तो सांगतो, मी हे रिपोर्ट घेऊन आलेलो आहे. आता अंकुश ते रिपोर्ट हातात घेतो. ते रिपोर्ट अंकुश उघडायला जाणार तितक्यात तिथे मनवा येते. मनवा अंकुशच्या हातामधून ते रिपोर्ट हिसकावून घेते. सगळेच चाळकरी हे दृश्य पाहत असताना सगळ्यांनाच या रिपोर्टमध्ये नक्की काय आलंय, मनवा खरंच मुलगी आहे का की ही नाटक करते, काय रिपोर्टचं सत्य आहे हे जाणून घेण्याची खूप उत्सुकता असते. पण मनवा ते रिपोर्ट हातात घेते आणि म्हणते, हे रिपोर्ट माझे आहेत ना, मी हे रिपोर्ट उघडणार, पण हे असे नाही उघडणार. तितक्यात तिथे विजयासुद्धा येते. विजया म्हणते, काय गं मनवा, काय झालं? मनवा म्हणते, माझ्या विजयाची जीत सुरू झालेली आहे. म्हणजे आता DNA report आलेत. मी माधव शिंदेची मुलगी आहे, शिंदे घराण्याची वारस आहे आणि आता तर मी लगोरीचा गेम जिंकून या इथे राहण्यावरती शिक्कामोर्तब केलंय. आता तोपर्यंत हे रिपोर्ट उघडेपर्यंत विजया सांगत असते की हो मनवा, आता तुला न्याय मिळणार. मनवा सांगते, हे रिपोर्ट उघडायच्या आधी मला ना देवाचे खूप खूप आभार मानायचे आहेत, कारण आज माझ्या आईला न्याय मिळालेला आहे. आज माझ्या आईला महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे. आत्तापर्यंत तिच्या आयुष्यामध्ये जे दुःख होते त्या दुःखाला कुठेतरी फुंकर घालणारी एक घटना आज घडणार आहे. असं म्हणत ती गणपतीच्या मंदिराकडे येते. मंदिराच्या समोर उभी राहते. ते रिपोर्ट मंदिराच्या इथे ठेवते आणि गणपती बाप्पाचे आभार मानते. आज माझ्या आईला न्याय मिळणार आहे आणि आज हा क्षण पाहायला माझी आई इथे हवी होती, पण जिथे कुठे असेल ना ती तिथून माझं हे क्षण पाहत असेल. आज मला पण न्याय मिळणार आहे, मला खऱ्या अर्थाने माझं नाव मिळणार आहे. असं म्हणत मनवा आता ते रिपोर्ट गणपती बाप्पाकडे ठेवून प्रार्थना करत असताना अबोली सांगत असते, अंकुश सर, मला असं वाटतंय तुम्ही जर का काही चुकीचं केलं असेल तर ते परत हे करा, कारण खरं सांगू का तर मला तुम्हाला चुकीच्या मार्गावरती गेलेलं पाहायचं नाही आहे. म्हणजे तुम्ही जर रिपोर्ट बदलण्याचं काम केलं असेल तर ताबडतोब ते बदला आणि खरे रिपोर्ट आणा. सांगू का, देवाच्या मनात जे काही आहे ना आपण नाही सांगू शकत, पण या सगळ्यामध्ये तुम्ही फेरफार करण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका, तुम्ही खोट्याच्या बाजूने साथ देऊ नका. पण अंकुश काही ऐकायला तयार नसतो. इकडे आता मनवा ज्या वेळेला रिपोर्ट घेत असते, अंकुश अबोली बोलत असतात, तेव्हा नियती एक खेळ करते. नियती आता तिथे चालू असलेलं निरंजन हे त्या DNA रिपोर्टवरती पाडते आणि मनवा हादरते, कारण निरंजन पडता क्षणी ते DNA report पेट घेतात. मनवा कितीही वाचवण्याचा प्रयत्न करत असली तरी ते DNA report वाचत नाहीत, ते पेटतात. मनवाला मोठा धक्का बसतो. आत्तापर्यंतची आपली सगळी मेहनत फुकट गेली असं तिला वाटतं आणि ती रडायला लागते आणि विजयाकडे येते. तोपर्यंत अंकुश म्हणतो, बघितलं अबोली, तू म्हटलीस तेच सत्य आहे, म्हणजे नियतीच्या मनामध्ये जे काही आहे ना ते नियती नक्की कळवून घेणार. त्यावरती विजया सांगते, अगं मनवा तू का रडतेस, ही फक्त एक कॉपी होती, ओरिजिनल रिपोर्ट लॅबमध्ये सेफ आहेत, आपण ओरिजिनल रिपोर्टची एक कॉपी मागवून घेऊ आणि मग बघू ना काय होतंय ते, तू कशाला चिंता करतेस, सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत विजया तिला समजवत असताना माधव काकांची एंट्री होते आणि कोणत्याही रिपोर्टची गरज नाही आहे, मला माहिती आहे मनवा माझी मुलगी आहे, मनवा माझी मुलगी आहे हे सांगण्यासाठी मला कोणतेही रिपोर्ट नाही आहेत, सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे मी आहे आणि मी सांगतो हो ही मनवा माझीच मुलगी आहे. असं म्हणत आता मात्र माधव काकांनी मोठा गौप्यस्फोट केलेला असतो आणि माधव काका एवढंच बोलून थांबत नाहीत, तर मनवा माझी मुलगी आहे आणि तिला या घरामधलं हक्काचं स्थान मी मिळवून देणार आहे, मनवा आजपासून शिंदेंच्याच घरात राहणार.
असं म्हणत माधव काकांनी खूप मोठा इशारा दिलेला असतो. आता रिपोर्ट नसताना सुद्धा अंकुश अबोलीला मनवाला घरात घेणं भाग असतं. मग मात्र आता मनवा दारात उभी असते आणि या घरामध्ये माझा गृहप्रवेश होणार नाही का? ठीक आहे, तुम्ही माझा गृहप्रवेश करत नसाल तर मीच माझा गृहप्रवेश करते, असं म्हणत तांब्यामध्ये दारू होतं ते ओलांडून मापट्यासारखं मनवा आत यायला निघते, पण तांब्यामधल्या दारूवरती पाय घसरून ती अचानक खाली पडणार तर अबोली तिला सावरते आणि म्हणते, आपल्या संस्कृतीचा, आपल्या परंपरांचा हा असा अपमान केला ना की तोंड घशी पडायला होतं. वेळेतच सावर मनवा, कारण जेव्हा जेव्हा तू आपटशील तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळेला तुला सावरायला मी असेन असंच नाही, असं म्हणत अबोली सडेतोड उत्तर देत मनवाला सावरते खरी. पण आता मनवा घरात आल्यावरती शिंदे कुटुंबामध्ये काय अजून नवीन घडामोडी होणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.